श्री स्वामी समर्थ. सुखी संसारासाठी काही सोपे तोडगे महिलांनी करावे. पती पत्नीचं पटत नसेल तर गुरुवारी कडकडीत उपवास करणे. काहीही खायचं नाही, चहा नारळ पाणी चालेल. सूर्यास्ताच्या वेळी दत्ताच्या मूर्तीसमोर कोणतेही एक फळ नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. सौभाग्याची प्रार्थना करावी आणि सूर्यास्तानंतर उपवास सोडावा. कडकडीत 11 गुरुवार करायचे आहेत. तसेच आपली प्रकृती व संसार सुखासाठी रोज आंघोळीनंतर एक चिमूट साखर सूर्याकडे पूर्वेला व्हावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला व्हावे. असे केल्यास पती पत्नीमधील भांडणे कमी होतात. आपणाकडून रोज साखर मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचं पुण्य व सूर्याला अर्घ याने सूर्यपूजा होते आणि आपल्या अडचणी सुटतात. तसेच कुलदेव व कुलदेवीची यथाशक्ती पूजा सेवा करणे. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेव व कुलदेवीचे दर्शन न चुकता करून घेणे. यामुळे तुमचे कुलदेव व कुलदेवी प्रसन्न राहील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट येणार नाही. आल्यास त्यातून अगदी सही सलामत बाहेर पडाल. स्त्रियांनी उंबरा पूजन, हळद कुंकू वाहून तुळशीसह हळद कुंकू वाहून पाणी घालणे, नंतर प्रार्थना करणे. तसेच आजार लवकर बरा होण्यासाठी एक ओंजळभर एका जातीचं एका रंगाचे फुले घेणे, रोग्याच्या हातात घ्यायचे. आजारी माणसाला त्या ओंजळीत आपला चेहरा लपवायला सांगा. नंतर ती फुले वाहत्या पाण्यात विसर्जन करा. एकदाच करणे. तसेच महत्त्वाचे काम होण्यासाठी मंगळवारी संध्याकाळी 4:30 ते 6:30 या वेळेत एका तांब्याचा कळश, त्यात पाणी भरा, त्यात अर्धा पेला दूध टाका, चमचाभर पांढरे तीळ टाका. हा कळश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा. एकच कामाची इच्छा मनात ठेवणे व हे काम व्हावे असे पिंपळ वृक्षाला सांगून ते पाणी पिंपळाच्या बुंध्यात व्हायचे. हा प्रयोगही एकदाच करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.